सर्वांना नमस्कार. वृषभ राशीसाठी 2026 हे वर्ष कसं राहील हे आपण समजून घेणार आहोत. तुम्हाला आर्थिक स्थैर्य मिळेल, बचत वाढेल, गुंतवणुकीतून शुभ फळं मिळतील. तुमचं नाव, तुमचं काम, तुमची प्रतिष्ठा हे सर्व एका तेजाने झळकणार आहे. वास्तुयोग, वाहन योग, घरातून सुखशांतीचे योग निर्माण होतील. वृषभ राशीच्या जातकांसाठी हे वर्ष आध्यात्मिक जागृतीचा काळ आहे. जीवनाच्या खोल अर्थाकडे तुमचे मन ओढ घेईल. एखादं जुनं नातं सुटेल, पण त्या जाग्यावर नवीन अधिक प्रगल्भ नातं तयार होईल. तुमच्यासाठी अनेक शुभ संधी निर्माण होतील, तुमची प्रगती घडून येईल. तुमच्यासाठी गुंतवणुकीसाठी हे वर्ष अतिशय योग्य आहे. वृषभ जातकांचं मन अधिक भावनिक होईल, नात्यांमध्ये स्थैर्य येईल. जवळीक वाढवण्यासाठी तुम्हाला नातं सांभाळणं, नात्यासाठी वेळ देणं हे आवश्यक आहे. विवाह इच्छुक वधूवरांसाठी जून ते ऑक्टोबरचा काळ शुभ राहील. संतती योग देखील या काळात प्रबळ होत आहेत. प्रेमवीरांनी या काळात प्रामाणिकपणा ठेवावा, कारण हे वर्ष तुम्हाला तावून सुलाखून घेऊन जाणार आहे, कारण हे वर्ष विश्वास तपासणार आहे. आरोग्याच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा छोट्या मोठ्या या गोष्टी शरीर धर्माला लागू असतातच, ज्या बदलत्या वातावरणानुसार शरीरावर परिणाम करतच असतात. मात्र वर्षातील काही ठराविक असा काळ देखील असतो की ज्यात आपल्याला आरोग्यविषयक समस्यांचा सामना हा करावाच लागतो. त्यानुसार विचार केला असता वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजे फेब्रुवारीत, एप्रिल महिन्यात काही काळ तुम्हाला अत्यंत थकवणारा असू शकतो. या काळात तुम्ही झोप, आहार आणि मानसिक शांतता याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. वृषभ राशीच्या जातकांसाठी बढती मिळण्याचे योग, जबाबदारी वाढण्याचे योग निर्माण होत आहेत. व्यावसायिक जातकांनी जून महिन्यानंतर आपले नवीन प्रोजेक्ट सुरू करावे, त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ प्रभाव मिळू शकतात. हे नववर्ष तुमच्यासाठी अत्यंत भाग्यवर्धक राहणार आहे. हा काळ तुमचा भाग्योदयाचा आहे. जुन्या प्रयत्नांची फळं तुम्हाला प्राप्त होण्याचा हा काळ असेल. म्हणजे याआधी तुम्ही ज्या गोष्टीसाठी खूप प्रयत्न केले असतील, मात्र कुठल्या तरी कारणाने त्यात तुम्हाला यश मिळालं नसेल, प्रयत्न खूप करूनही त्यात भाग्याचं सहकार्य कमी पडलं असेल, तर त्या गोष्टींची शुभ फळं आता तुम्हाला प्राप्त होऊ शकतात. तुमच्यापैकी किती जण परदेशात राहतात त्यांनी मला कमेंट करून नक्की कळवा, कारण हे वर्ष तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण राहणार आहे. ज्यांना भारतात परत येण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी उत्तम योग जुळून येत आहेत. धार्मिक कारणांनी तुम्ही प्रवास करणार आहात. पूजा, गीता वाचन, ध्यानधारणा या गोष्टी तुमच्या मनाला शांती देतील. एकंदरीतच वृषभ राशीच्या जातकांसाठी हे नववर्ष म्हणजे काळजी आणि आत्मविश्वासाचं मिश्रण आहे. प्रत्येक बदलामध्ये एक नवीन संधी असते, म्हणून संयम ठेवा, श्रद्धा ठेवा आणि आपल्या मूळ स्वभावानुसार कठोर परिश्रम करत राहा, योग्य कर्म करत राहा. 2026 या वर्षात वृषभ राशीसाठी यशाचं सूत्र म्हणजे शांत राहा पण थांबू नका, कर्म करा पण अपेक्षा कमी ठेवा, पैसा, नाती आणि आरोग्य संतुलित ठेवण्याचा प्रयत्न करा.
शुभकाळाच्या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीच्या जातकांसाठी वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजे जानेवारी महिन्याचा तिसरा आणि चौथा आठवडा, संपूर्ण मे महिना, जून महिन्यातील पहिला आठवडा, ऑगस्ट महिन्यातील शेवटचा आठवडा आणि सप्टेंबर महिन्यातील पहिला आठवडा आपल्यासाठी शुभ आहे. यानंतर अशुभ काळ पाहता मार्च महिन्याचा शेवटचा आठवडा, एप्रिल महिन्याचा पहिला आठवडा, डिसेंबरचा दुसरा पंधरवडा तुमच्यासाठी अशुभ आहे. हे शुभ अशुभ असे दोन्ही काळ लक्षात घेऊन तुम्ही तुमच्या या वर्षातील महत्त्वाच्या कामांचं नियोजन नक्की करा आणि अतिशय महत्त्वाच्या कामांचं नियोजन करायचे असेल तर ज्योतिषाचा सल्लाही नक्की घेऊ शकता. जवळच्या आणि लांबच्या प्रवासाचे अनेक योग तुमच्यासाठी निर्माण होत आहेत. प्रवासात स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची तुम्ही योग्य ती काळजी घ्यायला हवी. खर्च कमी करण्याचा प्रयत्न करा, कारण या काळात थोडं बजेट बिघडण्याची शक्यता आहे. म्हणून या बाबतीत तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घेणं आवश्यक आहे. थोडक्यात काय, वृषभ राशीचे जातक हळू चालतात, परंतु एकदा ध्येय ठरवलं, ध्येय पूर्ण झाल्याशिवाय हे जातक थांबत नाही. लक्षात ठेवा, हा काळ तुमचाच आहे. संयम ठेवा, संकटांना हसत हसत सामोरे जा, शेवटी विजय हा तुमचाच आहे. वृषभ राशीसाठी उपायांच्या दृष्टीने सांगता आपण दर शुक्रवारी देवीच्या, आपल्या जर जवळ देवीचं मंदिर असेल तर देवीच्या मंदिरात नक्की जा. देवीला पांढऱ्या रंगाची फुले अर्पण करा. देवी कवच हे जे स्तोत्र आहे त्याचं नियमित पठण करा. म्हणता येत असेल तर म्हणा, म्हणता येत नसेल तर ऐकू शकता. आणि आपल्या संपर्कातील सर्व महिला भगिनी वर्गाचा आदर करा. धन्यवाद.